रामदास आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संजय भाई गोडसे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गोडसे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया।
सर, आज तुम्ही इकडे का आले, क- कशासाठी आले आणि कुठून आले?
आम्ही धुळे जळगावकडून आलो.
तुम्ही बोला.
आठवले साहेबांची तिसऱ्या वेळा मंत्रिमंडळात नियुक्ती होत आहे आणि आठवले साहेबांनी जे द दीनदलित वंचित लोकांसाठी कार्य केलेलं आहे, आपल्या हक्क आणि अधिकाराची जाणीव करून सर्व समाज त्यांची प्रेरणा घेऊन वागत असतो आणि म्हणून ते आमच्यासाठी आदर्श आहे आणि त्यांच्यासोबत राहावं आणि त्यांना एक शुभेच्छा द्याव्यात या भावनेने धुळे जळगाव धुळ्याचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ आले, आजूबाबा शिरसाट आलेत आणि आम्ही सर्व मंडळी त्यासाठी आलो.
जय भीम. जय भीम. आई झालं एक.
तुमचं नाव?
प्रभाकर जाधव.
तुम्ही आज इकडे चैत्यभूमीला आलेला आहोत, तर तुम्ही काय सांगणार आहोत, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला आज अ, आमची दिवाळीच आहे असं आम्हाला वाटतं, कारण अ, गेल्या तीस वर्षापासून आठवले साहेबाच्या सोबत आम्ही काम करतो आणि आठवले साहेब एवढा हाडा मासाचा कार्यकर्ता, एवढा झिजलेला कार्यकर्ता आहे, तर आमच्यासारख्या सामान्य लोकांना खरोखरच साहेबाचं एक अ, कौतुक वाटतंय की एवढ्या गरीब घरातून एवढा मोठे नेते झालेत आणि त्यांच्या स्वतःच्या सहबळावर कष्टाने ते एवढे मोठे नेते झालेले आहेत. तर खरोखरच रिपब्लिकन पार्टी एवढा मोठा हा पक्ष आहे, पण काही लोकांना कळत नाही त्याचं. आठवले साहेबांनी एवढी मेहनत केली ह्या पक्षाला मोठं करण्यासाठी, तर काही आमचेच घटक पक्षाचे लोक बोलतात की आठवले साहेब काय, पण आठवले साहेब आमच्या रिपब्लिकन पार्टीमध्ये जे लोक कामं करतात त्यांना माहिती आहे आठवले साहेब काय आहेत. आमच्यासाठी आठवले साहेब खरोखरच एक मानव असा एक आमच्या अं, देवासारखा आमच्यासाठी आहे. दुखासुखामध्ये आमच्यासाठी धावून येतात आठवले साहेब आणि साहेबाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तुमचं नाव?
आणि आ?
तुमचं नाव? नाव?
माझं नाव इमल पांडुरंग सातपुते, मी राहणारे ठाणा वागळे इस्टेट. माझं ठाणा शहर उपाध्यक्ष पद आहे. पण खरोखरच आठवले साहेबाच्या मागं आम्ही निष्ठेने काम करतो आणि निष्ठेने राहणार लास्टच्या क्षणापर्यंत.
ओ,
एवढंच मी बोलते, इथंच थांबते. जय भीम.
कुठून आले तुम्ही आणि अ, काय आहे आज?
आम्ही चेंबूर वाशी नाका, कुकरेजा कंपाऊंड.
आणि आज काय आहे, कशासाठी आले इकडे?
आज आमची दिवाळीच आहे. जसं आज आठवले साहेब इथे येतात तर आम्हाला असं वाटतं की आमचे देव अवतरले.
आणि आठवले साहेबासंग आम्ही हर हमेशा राहतो. मी महिला वार्ड अध्यक्ष आहे आर पी आयची आणि चाळीस वर्षापासून साहेबासंग आम्ही कामं करतो. आणि खरोखर साहेब आमचे खूपच महान आहेत आमच्यासाठी आणि साऱ्या जनतेसाठी. जिथं कोणाचं दुःख असलं, सुख असलं, तिथं आमच्या आठवले साहेब कवा पण उभे राहतात. त्यांच्या दुःखात सुखात सगळ्यात सहभागी होतात.
महिलांसाठी काय काय कामं केले त्यांनी?
महिलासाठी आधी बरेच कामं केले साहेबांनी.
जसं
दुःख सुख सर्व, काही संकट जर आलं, कोणी वारलं तिथं त्यांना मदत करणे, त्यांच्या घरी जाणे, त्यांच्यावर हात ठेवणे, म्हणजे त्यांना सगळ्याला आशीर्वाद द्यायचा आहे. सगळ्यांच्या दुःखासुखात साहेब आमचे सामील असतात.
तुमचं नाव?
माझं नाव सुमन कमलाकर श्री सुंदर.